नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जनरल नॉलेजचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, मानवाने पहिले साधन कोणत्या वस्तूपासून तयार केले? तुमचे ऑप्शन आहेत ए धातू, बी दगड, सी माती आणि डी लाकूड. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दगड. तुमचा पुढील प्रश्न आहे, काळी माती कोणत्या पिकासाठी सर्वात योग्य असते? तुमचे ऑप्शन आहेत ए गहू, बी भात, सी कापूस आणि डी ऊस. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कापूस. तुमचा पुढील प्रश्न आहे, शेतीमध्ये पाणी वाचवा ही संकल्पना कोणत्या पद्धतीने लागू होते? तुमचे ऑप्शन आहेत ए ठिबक सिंचन, बी फवारणी सिंचन, सी पूर सिंचन आणि डी बादली सिंचन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ठिबक सिंचन. तुमचा पुढील प्रश्न आहे, डोंगराच्या उतारावर शेती करणे या पद्धतीला काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ए मिश्र शेती, बी समोच्च शेती, सी पायऱ्या शेती आणि डी अवर्षण शेती. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पायऱ्या शेती. तुमचा पुढील प्रश्न आहे, मानव सर्वाधिक ऊर्जा कोणत्या अन्न घटकातून घेतो? तुमचे ऑप्शन आहेत ए प्रथिने, बी जीवनसत्वे, सी कार्बोहायड्रेट आणि डी खनिजे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कार्बोहायड्रेट. तुमचा पुढील प्रश्न आहे, शेतकऱ्याचा मित्र म्हणून कोण ओळखला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए माशी, बी साप, सी गांडूळ आणि डी चिमणी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गांडूळ. तुमचा पुढील प्रश्न आहे, सिंचनासाठी भारतात सर्वाधिक वापरली जाणारी पद्धत कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए ठिबक सिंचन, बी फवारणी सिंचन, सी कालवा सिंचन आणि डी पाण्याची टाकी पद्धत. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कालवा सिंचन. तुमचा पुढील प्रश्न आहे, गंगा नदीचा शेवट कोणत्या ठिकाणी होतो? तुमचे ऑप्शन आहेत ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी हिंद महासागर आणि डी ब्रह्मपुत्रा नदीमध्ये.
तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बंगालचा उपसागर. तुमचा पुढील प्रश्न आहे, जयवंत सागर धरण कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी मध्य प्रदेश आणि डी गुजरात. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मानव शरीरात व्हिटॅमिन डी कोणत्या स्रोतामधून मिळते? तुमचे ऑप्शन आहेत ए दूध, बी सूर्यप्रकाश, सी अंडी आणि डी फळे. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सूर्यप्रकाश. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये निळी क्रांती कोणाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए मत्स्य उत्पादन, बी दूध उत्पादन, सी तांदूळ उत्पादन आणि डी ऊस उत्पादन. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मत्स्य उत्पादन. तुमचा पुढील प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतरांग भारताच्या कोणत्या भागात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए उत्तर भारत, बी पश्चिम भारत, सी पूर्व भारत आणि डी दक्षिण भारत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पश्चिम भारत. तुमचा पुढील प्रश्न आहे, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए सतलज, बी यमुना, सी गंगा आणि डी चिनाब. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सतलज नदीवर. तुमचा पुढील प्रश्न आहे, भाकरी आणि चटणी हा आहार कोणत्या जीवनशैलीशी जास्त निगडीत आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए शहरी जीवन, बी ग्रामीण जीवन, सी व्यापारी जीवन आणि डी औद्योगिक जीवन. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रामीण जीवन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणाहून होतो? तुमचे ऑप्शन आहेत ए त्र्यंबकेश्वर, बी पंचगणी, सी भोर आणि डी महाबळेश्वर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए त्र्यंबकेश्वर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मुंगूस सापाचे विष उतरवण्यासाठी कोणती औषधी वनस्पती खातो? तुमचे ऑप्शन आहेत ए रानओवा, बी तुळस, सी नागवेल आणि डी सर्पगंधा.
तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रान ओवा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये हरित क्रांती सर्वात प्रथम कोणत्या पिकात आली? तुमचे ऑप्शन आहेत ए भात, बी गहू, सी ऊस आणि डी कापूस. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गहू. तुमचा पुढील प्रश्न आहे, जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणी दिला? तुमचे ऑप्शन आहेत A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Lal Bahadur Shastri आणि डी सुभाषचंद्र बोस. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लाल बहादूर शास्त्री. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतात प्लास्टिक मुक्त मोहिमेची सुरुवात कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए दोन हजार अठरा, बी दोन हजार एकोणावीस, सी दोन हजार वीस आणि डी दोन हजार एकवीस. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार एकोणावीस. तुमचा पुढील प्रश्न आहे, नागपंचमी सण कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए वाघ, बी साप, सी गाय आणि डी मोर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साप. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.